दिव्यांग युवा कर्मचाऱ्यांचे 16 मतदान स्वयंचलित केंद्र, मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक यंत्रणेद्वारे विविध उपक्रम. दिव्यांग तरुण अधिकारी कर्मचारी यांची 16 मतदान केंद्र राहणार. 8 विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी 2 याप्रमाणे 16 मतदान केंद्रावर दिव्यांग युवा अधिकारी व कर्मचारी यांचे नियंत्रण राहणार आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक यंत्रणेद्वारा विविध उपक्रम राबविले जात आहे. लोकसभा मतदारसंघात 2672 मतदान केंद्र तसेच 8 विधानसभा मतदारसंघात आहेत. या प्रत्येक मतदारसंघात प्रत्येकी 2 याप्रमाणे दिव्यांग तरुण अधिकारी कर्मचारी यांची 16 मतदान केंद्र राहणार आहेत. शिवाय पोलीस कर्मचारीही याचप्रमाणे राहणार असल्याचे नियोजन निवडणूक विभागाद्वारा करण्यात आले आहे. हे मतदान केंद्र सुशोभित करण्यात आले आहे. आयोगाच्या संकल्पनेनुसार या केंद्रावर तयारी करण्यात आली आहे. निवडणूक विभागाच्या माहितीनुसार दिव्यांग अधिकारी व कर्मचारी यांचे धामणगाव रेल्वे मतदारसंघात शिवाजी प्राथमिक शाळा चांदूर रेल्वे, तर बडनेरामध्ये गजानन कनिष्ठ महाविद्यालय काँग्रेस नगर, तसेच अमरावतीमध्ये जिल्हा परिषद शासकीय कन्या शाळा, यासोबतच तिवसा मतदारसंघात जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मुलांची शाळा तिवसा तथा दर्यापूरमध्ये प्राथमिक कन्या शाळा बनोसा, तर मेळघाट जिल्हा परिषद माध्यमिक मुलांची शाळा धारणी, अचलपूरमध्ये जगदंबा महाविद्यालय, मोर्शी मतदारसंघात शिवाजी उच्च माध्यमिक शाळा ही मतदान केंद्र राहणार आहे. तसेच युवा अधिकारी कर्मचाऱ्यांची 8 मतदान केंद्र आहेत. यामध्ये धामणगाव रेल्वे विधानसभामध्ये नेहरू पूर्व माध्यमिक शाळा चांदूर रेल्वे, तर बडनेरामध्ये नगरपालिका उर्दू प्राथमिक शाळा जुनी वस्ती, अमरावतीमध्ये सेंट थॉमस स्कूल कॅम्प, तसेच तिवसामध्ये पूर्व माध्यमिक मुलांची शाळा तिवसा, दर्यापूरमध्ये नगर परिषद प्राथमिक मराठी शाळा, अंजनगाव सुर्जी मेळघाटमध्ये माध्यमिक मराठी मुलांची शाळा धारणी, अचलपूरमध्ये नगर परिषद शाळा चांदूर बाजार व मोर्शीमध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा पुसला मतदान केंद्राचा समावेश आहे. गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी अमरावती जिल्हाधिकारी व मुख्य निवडणूक अधिकारी सौरभ कटेर यांनी केंद्र क्रमांक 190 व 191 Saint Thomas English School Camp Amravati येथे आदर्श मतदान केंद्र व युवा मतदान केंद्रावर भेट दिली. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी सुमित पंडित व देवकुमार अर्डक यांच्याशी चर्चा करून मतदान केंद्राची व उपलब्ध सुविधा उपलब्धतेची पाहणी आज 25 एप्रिल गुरुवार रोजी दुपारी 4 वाजता केली. यावेळी निवडणूक प्रक्रियेत कार्यरत निवडणूक विभागाचे अधिकारी व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.